नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे होणाऱ्या 14 ऑक्टोबर 2025 रोजी मौजे किकली येथे आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासूरसुद्धा मित्रांनो पाळणार आहे. तर बकासूरचा त्या दिवशी पैरा कोणता आहे हे सांगण्याकरिता आपण व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. मैदान हे खूप चांगले होणार आहे आणि मोठे भरणार आहे मित्रांनो. मैदानाला 35 वर्षाची परंपरा असल्यामुळे मैदान हे टॉपचं भरणार आहे मित्रांनो. मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांक 1,51,000, द्वितीय क्रमांक 1,21,000, तृतीय क्रमांक 91,000, चतुर्थ क्रमांक 61,000, पंचम क्रमांक 31,000, सहावा क्रमांक 21,000, सातवा क्रमांक 15,000, आठवा क्रमांक 11,000 ह्या स्वरूपाचे बक्षीस आहेत. हे बक्षिसाचे स्वरूप मित्रांनो, तरी लवकरात लवकर नोंद करून घ्या मित्रांनो. चिठ्ठ्या नोंद करण्याची तारीख मित्रांनो 7 ऑक्टोंबर ते 13 ऑक्टोंबर सायंकाळ 5 वाजेपर्यंत राहील मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण मुद्द्यावर येऊया. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर त्या दिवशी कोणत्या पायऱ्यात पळणार आहे? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर त्या दिवशी मित्रांनो, तर आपला बकासूर 14 ऑक्टोंबर रोजी राजेंद्र शेठ गाडवे बोपर्डे यांचा लाडू. हो मित्रांनो, राजेंद्र शेठ गाडवे यांचा लाडू आणि बकासूर 14 तारखेला आपल्याला पळताना दिसतील. आणि मित्रांनो, 100% खरा पैरा फिक्स झालेला आहे. मामाने नियोजन केले आहे.